नमस्कार, मी सपना बजाज, पोलीस रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. खासदार काळगे यांच्या विकासात्मक दृष्टिकोनाला साथ द्या, स्वप्नील अण्णा जाधव. उदगीर विधानसभा मतदारसंघातील अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प असलेल्या शासकीय दूध योजना आणि दूध भुकटी प्रकल्पाच्या पुनरुज्जीवनासाठी लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांनी सतत पाठपुरावा करून ही योजना पूर्ववत सुरू करण्यासाठी शासनावर दबाव तंत्र टाकलेले आहे. उदगीर पंचक्रोशातील अत्यंत महत्त्वाची अशी ही लोककल्याणकारी योजना चुकीच्या प्रशासनामुळे बंद पाडली गेली. त्यानंतर ही योजना चालू करण्यासाठी म्हणावे तसे प्रयत्न झाले नाहीत. त्यामुळे एक तपाहून अधिक काळापासून ही योजना बंदच आहे. खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे हे पुढाकार घेत आहेत, तर उदगीर पंचक्रोशातील सर्व नागरिकांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे असे आवाहन स्वप्नील अण्णा जाधव यांनी केले आहे. राजकीय विचारधारा वेगवेगळ्या असू शकतात, त्या सर्व बाजूला ठेवून केवळ आणि केवळ विकासाच्या प्रश्नावर जो नेता सकारात्मक दृष्टिकोन ठेवून प्रयत्न करतोय त्याच्या पाठीशी सर्वांनी उभे राहणे हे नैतिक कर्तव्य आहे, असे विचार उदगीर विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवलेले युवा नेते स्वप्नील अण्णा जाधव यांनी व्यक्त केले आहे. उदगीर परिसरामध्ये जवळपास साडेपाचशेहून अधिक तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणारा हा प्रकल्प आहे. तसेच शेकडो शेतकऱ्यांना दुधाचा जोडधंदा करता यावा आणि शेतकऱ्यांची आर्थिक बाजू सुधारावी या दृष्टीने महत्त्वाचा प्रकल्प आहे. अशा प्रकल्पासाठी सर्वांनीच प्रयत्न करणे गरजेचे आहे. मात्र मध्यंतरीच्या काळात वेगवेगळ्या राजकीय पुढाऱ्यांचे आणि राजकीय पक्षांचे वेगवेगळे स्वार्थ पुढे आल्यामुळे ही योजना चालू व्हावी अशी राजकीय महत्त्वाकांक्षा कोणत्याही पुढाऱ्यांनी दाखवली नाही. त्यामुळे ही योजना धूळ खात पडली. गेल्या राज्य सरकारने तर चक्क ही योजना भंगारमध्ये काढून पूर्ण सामग्री भंगाराच्या किमतीमध्ये विक्री करण्याचा निर्णय घेऊन तशा निविदाही दिल्या होत्या. उदगीरकरांच्या जागृतपणामुळे तो डाव हाणून पाडला गेला. मात्र पुन्हा तसा डाव खेळला जाणार नाही याची खात्री नाही. आज निस्वार्थ भावनेने लातूर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे हे प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे त्यांच्या प्रयत्नाला सर्व नागरिकांनी साथ द्यावी असेही आवाहन स्वप्नील अण्णा जाधव यांनी केले आहे.
आपण उदगीर विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी सदैव प्रयत्न करणार आहोत. या भागातील सुशिक्षित बेकार, बेरोजगार पोटाची खळगी भरण्यासाठी मोठमोठ्या शहरांमध्ये स्थलांतरित होऊ नयेत या दृष्टीने जे जे म्हणून प्रयत्न करता येईल ते ते आपण आपल्या परीने करणार आहोत. तसेच जे इतर नेते त्या दृष्टीने प्रयत्न करत आहेत त्यांना आपण राजकीय हेवेदावे बाजूला ठेवून सहकार्य करणार असल्याचे स्वप्नील अण्णा जाधव यांनी जाहीर केले आहे. जनतेने देखील राजकीय विचारधारा बाजूला ठेवून सकारात्मक विचार घेऊन पुढे येणाऱ्या नेत्याला, कार्यकर्त्याला साथ द्यावी असेही आवाहन केले आहे. लातूर जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या वतीने चोरीस गेलेल्या तीस तोळे सोन्या दागिन्याचा यशस्वी तपास. लातूर जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या वतीने सतत उत्कृष्ट कामगिरी चालू आहे. घरफोडी असेल, चोऱ्या असतील, नाहीतर अवैध धंदे असते, त्या सर्वांना पाबंद घालत असतानाच Latur M I D C police station हद्दीतून साखरपुड्याच्या कार्यक्रमाच्या वेळी तीस तोळे सोन्याच्या दागिन्यांची बॅग चोरट्यांनी पळवली होती. वास्तविक पाहता ही टोळी आंतरराज्य टोळी होती, तरी देखील त्याचा पाठपुरावा करून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या पथकाने मध्य प्रदेशात जाऊन या गुन्हा गुन्ह्याचा शोध लावला. या पथकात ज्येष्ठ पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वंभर पल्लेवाड, पोलीस अंमलदार राहुल सोनकांबळे, खुर्रम काजी, युवराज गिरी, मुन्ना मदने, विकास नळेगावकर, राजेश कंचे, मोहन सुरवसे आणि सायबर सेलचे उपनिरीक्षक हिना शेख, पोलीस अंमलदार संतोष देवडे, गणेश साठे, शैलेश सुळे इत्यादींनीही यशस्वी कामगिरी केली. चंदनाच्या झाडांची अवैध तोड करून तस्करी करणाऱ्यांना चपराक. लातूर जिल्ह्यामध्ये चंदनाची झाडे तोडून अवैध तस्करी करणाऱ्या लोकांना आळा घालण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकाच्या विशेष पथकाने उत्कृष्ट कामगिरी करत एकशे बावन्न किलो चंदन व चोरटी वाहतूक करण्यासाठी वापरण्यात येणारे वाहन असे एकूण बारा लाख आठ हजारांचा ऐवज जप्त केला आहे. बीड जिल्ह्यातील राज्य उत्पादन शुल्क विभागाची उत्कृष्ट कामगिरी.
बीड येथील मौजे बुठ्ठेनाथ दरी येथे काठवण झाडीत असलेल्या गोडाऊनच्या शेडमध्ये अवैध रीतीने बनावट देशी दारू बनवण्याचा कारखाना सुरू करण्यात आला होता, अशी माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथक क्रमांक दोन यांना मिळाली होती. त्यानुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाचे माजलगाव क्षेत्राचे आणि त्यांच्या पथकाने बनावट देशी दारू रॅकेट मद्याचा साठा तसेच अवैध दारू बनवण्यासाठी उपयोगात येणारे स्पिरिटचे बॅरल, खपट तसेच रिकाम्या बाटल्या आणि त्यावर लावण्यात येणारे स्टिकर तसेच इतरही वेगवेगळ्या कंपनीच्या बाटल्यांचे स्टिकर व बाटल्या, बाटली सील करण्याची मशीन, योग्य प्रमाणात बाटलीमध्ये दारू भरणारी मशीन असा एकूण पस्तीस लाख छप्पन हजार आठशे रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने केलेली ही उत्कृष्ट कामगिरी असून या कामगिरीबद्दल सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. हुतात्मा भाई श्यामलालजी आर्य यांना स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन व शैक्षणिक शोभायात्रा संपन्न. उदगीर येथील श्यामलाल स्मारक शिक्षण संस्थेमध्ये मराठवाडा मुक्तीसंग्रामातील अग्रणी हुतात्मा विद्यामित्र श्यामलालजी आर्य यांचा सतरा डिसेंबर हा स्मृती दिन. त्यानिमित्ताने श्यामलाल स्मारक शिक्षण संस्थेत ध्वजारोहणाचा कार्यक्रम संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुपोषपाणी आर्य यांच्या हस्ते संपन्न झाले. ध्वजारोहण कार्यक्रम व श्याम स्मृती दिनानिमित्तची रॅली उदगीरच्या लढाई समर्पित करण्यात आली. शैक्षणिक शोभायात्रा काढण्यात आली. या प्रसंगी संस्था पदाधिकारी अध्यक्ष ॲडव्होकेट सुपोषपाणी आर्य, सचिव ॲडव्होकेट विक्रम संकाये, सहसचिव अंजुमणीताई आर्य, शालेय समिती सदस्य पंडितराव सुकनीकर, संस्था सदस्य पी जी पाटील, अभंगराव कोयले, दीपा बाहेती, भागवतराव घोळवे, मोहनराव निडवंचे, रामभाऊ मोतीपवळे, रवी हसरगुंडे, एस एम बिरादार, पटणे, टेकुळे, प्राध्यापक नारखेडे, सुबोध आंबेसंगे, बालाजी चव्हाण, उषा तोंडचिरकर, ओमप्रकाश गर्जे, सर्व आस्थापना प्रमुख इत्यादी मान्यवर या शैक्षणिक ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या रॅलीमध्ये उपस्थित होते. इसवी सन सतराशे साठमध्ये उदगीरच्या लढाईमध्ये सदाशिवराव भाऊ पेशवे व निजाम यांच्यात लढाई झाली. यात मराठा साम्राज्याचे सरसेनापती सदाशिवराव भाऊ पेशवे यांचा विजय झाला होता. सदाशिवराव पेशवे यांनी उदगीरचा भुईकोट किल्ला आपल्या ताब्यात घेतला. पुढे पानिपतच्या लढाईसाठी आगेकूच केली. इतिहासातील हा प्रसंग उदगीरच्या भूमीमध्ये घडला होता. इतिहासातील हा स्मृती जाग्या करण्यासाठी हुतात्मा भाई श्यामलालजी आर्य यांच्या स्मृतिदिनी दिनानिमित्त सुपुष्पाणी आर्य यांच्या संकल्पनेतून इतिहासात प्रसिद्ध असलेल्या उदगीरच्या भुईकोट किल्ल्यावर विद्यार्थ्यांची शैक्षणिक व ऐतिहासिक शोभायात्रा काढण्यात आली. सर्व आस्थापनातील विद्यार्थ्यांनी मावळ्यांच्या वेशभूषेत, तत्कालीन महाराष्ट्रीयन वेशभूषेत येऊन भरभरून प्रतिसाद दिला. रॅली मार्गस्थ होत असताना मराठवाडा मुक्ती लढ्यामध्ये आपले संपूर्ण जीवन समर्पित केलेल्या हुतात्मा भाई श्यामलालजी आर्य यांना सर्वांनी पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केले. उदगीर शहरातील चौका चौकामध्ये असलेल्या हुतात्मा स्मारकांना, महापुरुषांना संस्था पदाधिकारी व उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते पुष्पांजली अर्पण करण्यात आली. शैक्षणिक शोभायात्रा आनंददायी वातावरणात संपन्न झाली.